पोलिसाच्या माध्यमात लोटा झाले झाली राखालके झाले म्हणून एन्काउंटर करा कारण हि काटा आहे मराठ्यांच्या आणि भाजपच्या मधला हिव काढाच लागणार तरच आपली सत्यणार म्हणजे सत्ते सत्तेसाठी तो मला मारायला लागला तो खरंच मामण्याचा पडतोय का चल तो बघले आगर तो गांडे द्या ना थांब तुझा घर बघायला तुला बोली पाहिजे बळी पाहिजे ना मी येतो पण मराठ्यांच्या डोक्यावर ओबीसी आरक्षणाचा गोळा टाकतो नाही तर तुला सगळ्या सोयीची चांबलबजावणी करायला लागणार आहे दो दोन्ही पैकी एक तर माझा मुर्दा वापस पाठव नसता तुला सगळ्या सोयीची अंमलबजावणी करून मराठ्याला ओबीसी आरक्षण द्यावा लागेल त्याशिवाय देव पोलीस तुला काय सुटतेच नाही तुला तर सुटतेच नाही यांनी तुम्हाला बारा तेरा मुद्दा सांगतो आणखी काय काम केलं यांनी नारायण राणे बोलायचं नसून त्याला विरोधात घालायला लावलं बोलत बोलायला लावलं सगळं गुजबळ यांनीच पुढे घातलं सगळ्यांवर सदावर त्याला यात देवेंद्र फडणवीसने पुढे घात कारण श्रद्धेव शब्द माणूस कोणाला प्रदेश को तुम्हाला अति जीवाचा तेव्हा सदावर त्या ते ते देवेंद्र फडणवीसला मत असे श्रद्धेव देवेंद्रजी फडणवीस साहेब बघा भासणार तुम्ही इतके आपुल केलं जीवाच्या माणसाला माणूस बोलतो त्याला पुढे घातले आता येते याचिका करता करते नसतो तरी केला आणि कोर्टाला निर्णय बदलायला लावला मग त्या कालपासून त्या कोर्टात सुद्धा सलायन तोडून टाकले अरे ज्या सरकार त्या हो ला। न्यायालयाचा सन्मान ठेवला सलाईन घातल्या त्यांनी आमच्याकडून बोलायला पाहिजे सरकारकडून बी बोलायला पाहिजे कारण कायदा सुविधा बिघाडी नाही पाहिजे ही जबाबदारी सरकारची